जे काही पॉईंट दिलेले आहेत ते स्थगित करावेत, कारण सिन्नर आणि श्रीरामपूरचा जो काही भाग आहे त्यामध्ये जवळपास म्हणजे ड्राय लाईन बऱ्याच आहेत की ज्या ओळखता येत नाहीत लवकर, त्यावर आपल्याला एक सोल्युशन मिळालं आहे. त्यामुळे ते बोर पॉईंट परत एकदा टेस्टिंग करूस तर किंवा चेक रिचेक करूस तर आपण घेऊ नका. जसं आपण ताप आल्यानंतर तो डेंग्यूचा आहे की कशा कोणत्या रोगाचा आहे ते आपल्याला तपासावं लागतं, तसं फुल ड्राय लाईन आपल्याला ओळखता येतात, परंतु तशाच रिएक् रिॲक्शनच्या म्हणजे पाण्याच्या आणि कोरड्या या ओळखणं थोडं अवघड होतं. त्यासाठी चोवीस आणि पंचवीस डिसेंबरचे जे काही बोरपॉईंट आहेत दिलेले ते आपण स्थगित करावे, कोणीही तो बोरपॉईंट घेऊ नये, एवढी विनंती या लाईव्हमध्ये करतो. आणि आज सरांना आपण अडीच इंची पॉईंट या ठिकाणी दिलेला आहे, अडीच होईल किंवा तीन होईल, तर आजच गाडी जर भेटली तर आज हा पॉईंट होणार आहे. तसं मी चांदवड परिसरामध्ये आहे, तसं आज हा पॉईंट होऊ शकतो या ठिकाणी आहे तोपर्यंत. जर झाला तर लाईव्ह आपल्याला मिळेल, नाही झाला तर नंतर व्हिडिओ मिळेल. धन्यवाद.
किती?